उन्हाळ्यात कैरी बाजारात आली की सुगरणींना काय बनवू आणि काय नको असं होऊन जातं. कैरीची आंबट गोड चव सगळ्यांनाच आवडते. कैरीच्या फोडीला तिखट मीठ लावून खाल्ले तरी ती रुचकरच लागते. आता बाजारात हिरवीगार कैरी दिसू लागली आहे. एखादी कैरी वापरून जेवणात तोंडी लावायला हा चटकदार ठेचा करता येईल. थोडासा आंबट आणि झणझणीत असा बनतो. तर बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर चला मग आपण याची रेसिपी पाहून घेऊयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. ठेचा बनवण्यासाठी इथे मी 2 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत, पण या थोड्याशा पिकलेल्या आहेत. तुम्ही कच्ची कैरी वापरू शकता. कैरी बाजारातून आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर देठाकडचा भाग काढून आपल्याला कैरीची सालसुद्धा काढून घ्यायची आहे. कधी कधी ठेच्यामध्ये सालीसकटसुद्धा कैरी वापरली जाते, तर तशा प्रकारे तुम्ही साल ठेवूनही कैरी खिसून घेऊ शकता. आता ही कैरी आहे ती मी खिसून घेते आहे. तुम्ही याचे बारीक तुकडे देखील करून घेऊ शकता. मोठ्या होलने कैरी खिसून घेतलेली आहे. कैरी मी एका चाळणीवरती घेऊन त्याला हळद लावून ठेवणार आहे, म्हणजे कैरीला जर पाणी सुटलं तर ते खाली भांड्यामध्ये येईल. आता फक्त ही कैरी साईडला ठेवून देऊयात आणि ठेचाची तयारी करायला घेऊयात. लोखंडी तवा घेतला आहे, त्यावरती एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालणार आहोत. तर या थोड्याशा जास्त तिखटाच्या मिरच्या आहेत, तर तुम्ही तिखटाचे प्रमाण हे अंदाजेनुसार ठरवू शकता. आणि त्याच्यानंतर डाग पडेपर्यंत मी चांगल्या तेलावरती भाजून घेतलेल्या आहेत. ठेचा हा झणझणीत असला ना की खूप छान लागतो. आता त्यानंतर 10 ते 11 लसणाच्या पाकळ्या मी इथे मिरचीसोबतच परतवून घेते. आता एक एक करून सगळं साहित्य आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती परतवत न्यायचं आहे. इथे आता मी 2 मोठे चमचे शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे आहेत आणि त्याची सालं काढलेली आहेत. तुम्ही कच्चे शेंगदाणे घेऊन इथे भाजून घेतले तरी चालतील. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेला आहे, पाव चमचा हिंग घालतीये आणि हे सगळं साहित्य परत एकदा परतवून घेते आहे. मिरची अशी छान तेलावरती परतवून घेतली ना की ती आपल्या पोटाला बाधत नाही. आणि मग आता सगळ्यात शेवटी मीठ घालतीये, कारण इथे माझं सगळं साहित्य भाजून झालेलं आहे, खरपूस असं भाजलेलं आहे. आणि मग गॅस बंद करूयात. हे गरम साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि गरम आहे तोपर्यंतच आपण याला वाटून घेणार आहोत. हे सगळं साहित्य वाटायला मी खलबत्त्याचा वापर करणार आहे. तुम्ही हवं तर पाट्यावरती देखील वाटून घेऊ शकता. दोन्ही पण वापरायचे नसतील तर तुम्ही मिक्सरमधून देखील हे बारीक करून घेऊ शकता. आता वाटताना मी इथे ओबडधोबड वाटून घेतेय.
साहित्य गरम असतानाच वाटायचं म्हणजे ते लगेचच आणि चांगलं वाटलं जातं. असं थोडंसं ओबडधोबड वाटून घेतलं ना की यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालतीये आणि परत एकदा वाटून घेणार आहे. वाटताना पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही, कारण आपण इथे ठेचा बनवतोय. आता कोथिंबीरसुद्धा ओबडधोबड वाटून घेतली ना की यामध्ये जी किसून ठेवलेली कैरी होती ती घालायची आहे. कैरी पण आपल्याला अगदी 1 मिनिट अशी वाटून घ्यायची आणि त्यानंतर फक्त मिक्स करून घ्यायची आहे. ठेचा हा ओबडधोबडच असतो, त्यामुळे एकदम बारीक असा चेचायचा नाहीये. आणि अशा पद्धतीने तोंडाला पाणी सुटणारा झणझणीत ठेचा तयार आहे. यामध्ये जे काही साहित्य वापरलेलं आहे ना त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. हा ठेचा भाकरी, चपाती आणि भाताबरोबर खूप छान लागतो. आंबट आणि झणझणीत चवीचा बनतो. उन्हाळ्यात आपल्याला जास्त जेवण जात नाही, अशा वेळेला आपण कैरीचे वेगवेगळे प्रकार शोधत असतो. तर कैरीची ही एक मस्ट ट्राय रेसिपी आहे, तर नक्की करून बघावी ही रेसिपी. आणि आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.